लोकसभा निवडणुकीकरिता शहरातील चेकपोस्टवर निवडणूक विभागाच्या वतीने निवडणूक विभागाने कर्मचारी तैनात केले. मात्र अकोला न्यूज नेटवर्कच्या टीमने डाबकी रोड, balapur नाका आणि patur महामार्गावरील चेकपोस्टची मध्यरात्री पाहणी केली असता धक्कादायक चित्र समोर आले. चेकपोस्टवरील निवडणूक कर्मचारी व अधिकारी झोपी गेले होते. वाहतूक तपासणीची काहीही दखल घेतली जात नव्हती, तर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांची कसलीही तपासणी होत नव्हती. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहराच्या प्रवेशद्वारांवर चेकपोस्ट स्थापन करण्यात आले आहेत. या चेकपोस्टवरून मतदारांना आर्थिक प्रलोभन देण्यासाठी वाहनातून दारूची ने-आण किंवा अन्य प्रलोभक वस्तू आणल्या जाणार नाहीत, याची खात्री करण्याचे काम निवडणूक कर्मचाऱ्यांवर सोपवलेले आहे. परंतु मध्यरात्री चेकपोस्टवर अनुपस्थित असलेले कर्मचारी याकडे दुर्लक्ष करताना पाहिले गेले आहेत. अकोला शहर पोलीस विभाग या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत आहे. पोलिसांकडून चेकपोस्टवर ठेवलेले बंदोबस्त उत्तम आहे. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून डोळ्यात तेल घालून कामकाज सुरू आहे. परंतु निवडणूक विभागाकडील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे आचारसंहिता पायदळी तुडवण्यात येत आहे. या अनियमिततेकडे गांभीर्याने पाहिले जाणे गरजेचे आहे. आचारसंहितेला टाळे बांधून मतदारांना गैरप्रकारे भावित करण्याचा प्रकार लोकशाहीला हानिकारक ठरेल. त्यामुळे चेकपोस्टवरील कामकाजावर बारकाईने लक्ष ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. या नाकाबंदीवरील बेफिकिरीला धडा शिकवण्याची पाळी आली आहे. अन्यथा आचारसंहिता फक्त बेकायदेशीर कागदातच राहील असा इशारा मिळत आहे.